बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये मिरवणूक काढा, सभा नको. Beed जिल्हाधिकाऱ्यांकडून आता निर्णय देण्यात आलेला आहे. सभेच्या जरांगे यांची सभा होणार आहे बीडमध्ये. जरांगेंच्या सभेसाठी शाळेला सुट्टी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय आता वादात सापडणार आहे. बीडमध्ये शैक्षणिक संस्था बंद करण्यात आली आहे. मनोज जरांगे यांची बीडमध्ये सभा होणार आहे आणि त्या सभेच्या पार्श्वभूमीवर शाळेला सुट्टी देण्यात आली आहे. Beed जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय आता वादात सापडण्याची शक्यता आहे. जरांगेंच्या सभेसाठी शाळेला सुट्टी देण्यात आली आहे. बीडमध्ये शैक्षणिक संस्था बंद करण्यात आली आहे. मनोज जरांगे यांची बीडमध्ये शांतता रॅली निघणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता निर्णय घेण्यात आलेला आहे. शाळेला सुट्टी देण्यात आली आहे. तर यावेळी जरांगे यांना मिरवणूक काढा, सभा नको असंही सांगण्यात येत आहे. आपले प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. उद्धव, मनोज जरांगे यांची सभा होणार आहे, जिल्हाधिकाऱ्यांकडून निर्णय देण्यात आलेला आहे. हा निर्णय आता वादाच्या भोवऱ्यात अडकण्याची शक्यता आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच मनोज जरांगे पाटील आज जे आहे ते शांतता रॅली जे आहे ते Beed शहरामध्ये काढणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये यांचा या रॅलीचा समारोप होणार आहे. आपण एकंदरीत बघितलं तर या रॅलीसाठी जे आहे ते जिल्हा प्रशासनाने जे आहे ते परवानगी दिलेली आहे. मात्र सभा घ्यायला कुठं ना कुठं परवानगी जी आहे ते मनोज जरांगे पाटील यांना नाकारलेली आहे. त्याचबरोबर प्रशासनाकडून आज शहरातले जे शाळा कॉलेजेस आहेत त्यांना देखील सुट्टी जी आहे ते घोषित केलेली आहे. एकंदरीत सभेला परवानगी कुठं ना कुठं नाकारल्यामुळे आता जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेतात, कशा पद्धतीने आता त्यांची भूमिका असणार आहे, आता आपलं त्याकडे लक्ष असणार आहे. मात्र कुठं ना कुठं जिल्हा प्रशासनात वादात सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की सभेला परवानगी नाकारल्यानंतर साहजिकच काही समाज बांधव जो आहे तो आक्रमक होण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर रॅली जी आहे ते शांततामध्ये होणार असल्याचं देखील होण्यासाठी पोलीस देखील मोठा बंदोबस्त जो आहे तो पोलीस लावलेला आहे. 300 ते 400 पोलीस कर्मचारी जे आहे ते या रॅलीच्या रक्षणासाठी जे आहे ते या शांततेसाठी जे आहे ते.
नक्कीच धन्यवाद उद्धव आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. यावर धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया आली, पाहूयात.
जिल्हा पोलीस प्रशासनानं रॅलीला परवानगी नाकारण्याचे कोणतेही कारण नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी माझी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. म्हणून कृपया करून कोणीही अशा खोट्या अफवा किंवा समाजात बुद्धिभेद करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करू नये.
छत्रपती शिवरायांच्या चौकामध्ये जर नियोजन Beed जिल्ह्यावाल्यांनी केलं असेल तर काही ताण होणार नाहीत. आणि आता पालकमंत्र्यांनी सांगितलंय की तातडीनं त्यांचं आता खूप मोठं मन व्हायला लागले, असंच मन त्यांनी समाजाच्या बाजूने ठेवावं. इथून पुढेही समाज त्यांचा हमेशा कौतुकच करत राहणार आहे. पण SP साहेबांनी या कार्यक्रमाला परवानगी नाकारू नये. महाराष्ट्र पेटता राहणारच नाही. तुमचं दोघांचं जरी स्वप्न असलं महायुतीचं आणि महाविकास आघाडीचं, आणि तुम्हाला दोघाला जरी आमच्या जीवावर पोळ्या भाजायच्या असल्या, महाराष्ट्र पेटता राहणार नाही. ओबीसीत मराठ्यात वाद कधीच होणार नाही. फक्त छगन भुजबळ त्यांच्या सत्तेत राहतोय, जातीवाद तो पसरायला लागला आणि महाराष्ट्र पेटता तो एकटा ठेवायला लागला.